येडामाईची कथा. प्रभू श्री रामचंद्र वनवासात होते, त्यावेळी रावणाने सीतामाईचे अपहरण केले. रावणाने सीतेला पळवून नेले तेव्हा प्रभू श्री रामचंद्र व लक्ष्मण दोघेही अरण्यात सीतेच्या शोधात फिरत होते, सीतेचा शोध घेत होते. तर इकडे कैलासावर माता पार्वती व महादेव हे सर्व पाहत होते. पार्वती महादेवांना म्हणाल्या, हे महादेव, तुम्ही तर देवांचे देव आहात, त्रिकालज्ञानी आहात, भगवान विष्णूची भक्ती करता, पृथ्वीवर विष्णू अवतार श्रीराम यांना महान मानता, मग त्या प्रभू रामांना सीता कुठे आहे ते त्यांना कसे कळत नाही? तेव्हा महादेव पार्वतीस म्हणाले, तू तिकडे लक्ष देऊ नकोस, तुला समजणार नाही. तेव्हा पार्वती गप्प झाल्या व मनात विचार करू लागल्या, हे कसे काय? तेव्हा माता पार्वती प्रभू श्रीरामांची परीक्षा घेण्याचे ठरवले व महादेवांना न कळवता राम लक्ष्मण ज्या ठिकाणी अरण्यात होते तेथे येऊन सीतामाईचे रूप घेऊन प्रभूंच्या समोर उभ्या राहिल्या. त्यावेळेस लक्ष्मण म्हणतो, आपली सीतामाई समोरच आहे. तेव्हा प्रभू श्रीराम हसतात व माता पार्वतीकडे पाहत हात जोडतात व लक्ष्मणास म्हणतात, ही सीतामाई नाही, ही तर जगन्माता आपली माता आहे. राम म्हणतात, ये माई, तू का आलीस माई? त्यामुळे माता पार्वतीचे असे अनेक नावे पडली. ये माई वरून यमाई, तुका आलीस वरून तुकाई, अशी वेगवेगळ्या नावाने देवीची अनेक ठिकाणी स्थापना झाली. त्याप्रमाणे प्रभू श्री रामचंद्र म्हणाले, आपलं काय चाललं आहे हे पाहण्यासाठी ही माता आपल्या मुलांच्यासाठी येडीमाय आहे. तर पार्वती येडीमाय म्हणतात. मातेला राग आला. तिने आपले विशाल अकराळ विकराळ रूप धारण केले. ब्रह्मांडात हाहाकार माजला. आकाशात विजांचा कडकडाट झाला. हा प्रकार सर्व देव गंधर्व सर्व पाहत होते. तेव्हा ही वार्ता कैलासावर पोचली व महादेव लगेच पार्वती मातेजवळ पोचले व पार्वती मातेला शांत केले व तेथेच येडामाई येडेश्वरी म्हणून मातेची स्थापना केली व तिथून सर्वजण निघून गेले. तर येरमाळ्याच्या डोंगरात माता येडेश्वरीचं मंदिर आहे. प्रत्येक चैत्री पौर्णिमेला देवीची यात्रा भरते. लाखो भक्त संपूर्ण महाराष्ट्रातून यात्रेला जमा होतात व भक्तजन वर्षभरही येत राहतात.
तेथे देवीला कौल लावण्याची प्रथा आहे. अशी कथा आहे येडेश्वरी येडामाई आई साहेब.